वळूयात. ओव्हर नंबर 4. तत्पूर्वी आपण टॉससाठी इन्व्हाइट करूयात. बाकरीचा पाडा बनाम जय हनुमान पोशीर या दोन टीम मध्ये महत्वपूर्ण लढाई. चला कॅप्टन या, पहिली विकेट मिळतीये. साई चमकतोय आज मैदानाच्या आतमध्ये, चौथ्या क्रमांकावरती आलेल्या बॉलिंगसाठी आणि पहिलीच विकेट मैदानाच्या आतमध्ये. पॉकेट डायनामाइट, छोटा तीर जो गाव करे गंभीर, फलंदाज बा.
साई जरूर मी PS KPL जेव्हा कोल्हारे प्रीमियर लीग झाली होती, साहिलने जे षटक फेकलं होतं हॅट्रिकसाठी 2000 पारितोषिक असेल साहिलसाठी. या स्पर्धेचे संयोजक आयोजक माननीय संदेशजी हजारे साहेब आणि त्याचबरोबर विजय गोमारे यांच्याकडून 1000चं पारितोषिक असेल. राहुल दादा हजारे 1000, प्रदीपजी गायकवाड 1000, समीरजी मिनमिने साहेब 1000, संदेशजी जोशी 4000 विकेट हॅट्रिक घेतली तर. हां, A1 जोडी मागे नको वाटायला, इकडे 2 तर तिकडे 4. हां, अजून कोण आहे का? या खेळाडूला मी जेव्हा पाहिलं तर लहान होता कोल्हारेच्या टुर्नामेंटमध्ये, यांनी एवढी सुंदर गोलंदाजी सांगितलेली आणि गावदेवी कोल्हारेचं पुढचं भवितव्य म्हणून सांगितलं होतं गोलंदाजीमध्ये. स्मित एंटरप्राइजेस 1000, चेतन गोमारे. हा, अजून कोण आहे? बक्षिसं लागली पाहिजेत. दत्ता गायकर 1000. हा, बक्षिसं लागले गेलेले आहेत.
कोणी अकाउंटंट असेल त्याला स्टेजवरती बोलवा.
मला काहीच माहिती नाही. लाईव्हला चेक करायचं कोणी कोणी पैसे लावलेत. रुपेशजी हजारे 1000, संदेशजी आपल्या सुनीलजी जोशी 2000, Sai Shraddha water supply.
No ball हा पंचांचा इशारा आणि बायच्या स्वरूपामध्ये एक सिंगल धावा पुस्तकावरती आड होत असताना टोटल जाऊन पोहोचलेली आहे ती 39 या धावसंख्येवरती, 39. मनोज गोमारे सातत्याने मार्गदर्शन करत असताना साईला चटई ग्रुप या संघामधून तो खेळत असताना कोल्हारे प्रीमियर लीगच्या दरम्यान विकेट हॅट्रिक त्याने घेतली होती आणि खेळाडू चर्चेमध्ये होता आणि त्यानंतर बऱ्याचशा काळानंतर त्याला संधी या ठिकाणी संघ नायकांना निर्माण करून दिलेली आहे. नवनवीन खेळाडू उदयास येत आहेत कोल्हारे गावामध्ये, हेच दाखवत असताना नुकताच श्री 11 यंगस्टर कोल्हारे संघानं सामना जिंकला. आता गावदेवी कोल्हारे संघ इन ॲक्शन आहे. कमी गतीने टाकलाय, जेलची शक्यता, क्षेत्ररक्षक पोहोचलेत, फक्त सिंगल या ठिकाणी मिळते. फ्रीडचा चेंडू होता, सुमित गोमारे होते डाऊन the ball. प्रत्येक बॉलवरती साईला मार्गदर्शन कोण ना कोणतरी करतायत, हे महत्वपूर्ण आहे. हे आमचे संपूर्ण मॅनेजमेंट टीम आता क्रीडांगणाचा फेरफटका मारण्यासाठी जात आहेत.
धावा पुस्तकावरती धावा लागलेले आहेत 40. साई बॉलिंग करतोय. ओव्हर नंबर 4 मध्ये फ्रीडचा चेंडू होता. बंटी माळी नवीन फलंदाज, पॉवर प्ले स्पेशालिस्ट बॅटर आहे बंटी माळी, जो आता जवळपास 5व्या क्रमांकावरती आलेला आहे. साई तयार. हो, चांगला बॉल आहे साईचा. प्रॉपर मेरिट नुसार टाकतात. प्रत्येक बॉलवरती साईच्या टाळ्या वाजतात, कारण गोलंदाजी तो तशी करतोय.
जरूर जरूर प्रियेश, राजेश भोईर यांच्याशी आमची चर्चा झाली होती. त्यांच्या अकॅडमीला यांनी काही दिवस आपण पाहतो प्रॅक्टिस केली होती आणि राजेश भोईरने सांगितलं होतं हा चांगला गोलंदाज बनेल, लेदरचाही एक चांगला गोलंदाज बनू शकतो, क्षमता आहे या गोलंदाजामध्ये.
लॉफ करतायत, आक्रमण केलेलं यावेळेस बंटी माळीनं लॉंग ऑनला पाठवलेला चेंडू सीमा पार, षटकार. त्यांच्या अकॅडमीचं आपण चर्चा सातत्यानं करत आलेलो आणि त्यांचाच ताळमीमध्ये खेळणारा हा खेळाडू, त्यांच्याच तालमीमध्ये कसलेला हा खेळाडू आम्ही नेहमी उल्लेख करत आलेलो आहे की हुनर तो सब में होता है, बस किसी का छिप जाता है तो किसी का छप जाता है. कहा जाता है भगवान ने सबको हीरा बनाया, लेकिन जो जितना घिसेगा वो उतना चमकेगा.
पण जर मधली दांडी घेतली म्हणजे त्रिफलाचीत घेतलं तर प्रदीप गायकवाड आणि राहुलजी हजारे यांच्याकडून प्रत्येकी 500-500 रुपयाचा पारितोषिक आहे.
बॅकफुटला जात स्क्वेअर कटचा अप्रतिम नजराणा, बॉल सीमा पार, आणखीन एक 4.
यांचंही मनापासून हार्दिक स्वागत या ठिकाणी करूया. त्यांना विनंती करूया या व्यासपीठावरती आपलं मनापासून हार्दिक स्वागत. मिडल इनिंगला आपण पाहुण्यांचं या ठिकाणी जे उर्वरित पाहुणे आहेत, आमचे काही ग्रामस्थ आहेत, त्यांचं स्वागत आपण जरूर या ठिकाणी करूया.
अप्रतिम चेंडू टाकलेला, मूर्ती लहान आहे परंतु कीर्तिमान आहे. आता देखील आपण पाहिलं तर त्याच्या विरोधामध्ये धावा आल्या असतील जरूर, तरी सुद्धा आपण पाहतात स्वतः भावेश कोळंबे त्याचं कौतुक करत असताना संपूर्ण संघाने जरी त्याच्या विरोधामध्ये धावा आल्या तरी सुद्धा त्याचं कौतुक केलेलं आहे, कारण माहिती आहे येणाऱ्या पुढील काळामध्ये गावदेवी कोल्हारे संघाचं नेतृत्व हा खेळाडू जरूर करू शकतो. ओव्हर झालेल्या 4 ओव्हरच्या समाप्तीनंतर धावा 50 लागलेल्या आहेत.